Murtizapur शहरात निवडणुकीच्या तोंडावर नकली 500च्या नोटांनी खळबळ माजवली आहे. मेडिकल दुकानात स्कार्फ बांधून आलेल्या महिलेनं दिलेली नोट बनावट निघाली असून CCTVमध्ये तिचं स्पष्ट चित्रण कैद झाले आहे. मूर्तिजापूरमध्ये निवडणूक रणधुमाळी वाढत असताना आता नकली चलनाच्या प्रसारानं चिंता वाढवली आहे. पोळा चौकातील राहुल मेडिकलमध्ये मंगळवारी संध्याकाळी 7:30च्या सुमारास स्कार्फ बांधून आलेल्या एका संशयित महिलेनं खरेदी केली आणि काउंटरवर 500 रुपयांची नोट दिली. पण तपासणी दरम्यान ती नोट सरळ बनावट असल्याचं स्पष्ट झालं. दुकानदार राहुल एदवर यांनी तात्काळ त्या महिलेचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण ती दुकानाबाहेर जाताच गायब झाली. मात्र दुकानातील CCTVमध्ये तिचे स्पष्ट फुटेज मिळाले असून तिची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या घटनेनंतर शहरातील व्यापारी वर्गात मोठी भीती निर्माण झाली आहे, कारण गेल्या काही दिवसात इतर दुकानी देखील अशाच रकमांचे नकली चलन आढळल्याच्या चर्चा वेगाने सुरू आहेत. निवडणूक काळात पैशांची मोठ्या प्रमाणात हालचाल होत असते, त्याच संधीचा फायदा घेत नकली चलन रॅकेट सक्रिय झाल्याची शक्यता पोलीस तपासात आहे. व्यापाऱ्यांनी प्रत्येक 500ची नोट नीट तपासूनच स्वीकारण्याचे आवाहन दुकानदारांनी आणि स्थानिक नागरिकांनी केले आहे. मूर्तिजापूर पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे तपास सुरू केला असून Scarfwali महिला नक्की कोण, कुठून आली आणि तिच्या मागे कोणते जाळे सक्रिय आहे याची चौकशी वेगाने सुरू आहे.